चातुर्मासात यापैकी एक नियम आवश्यक पाळा. एक, चातुर्मासात चार महिने दररोज तुळशीजवळ हळदीचे स्वास्तिक काढावे. नंबर दोन, चातुर्मासाच्या काळात चार महिने दररोज दही व दूध याने शिवलिंगावर अभिषेक घाला. नंबर तीन, चातुर्मासाच्या काळात चार महिने दररोज शक्य असल्यास तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. नंबर चार, चातुर्मासाच्या काळात चार महिने दररोज काही लोक एकच वेळा जेवण जेवतात, काही लोक तामसिक भोजनाचा त्याग करतात. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नंबर पाच, चातुर्मासात मंगळवार व शुक्रवार एका सुवासिनीचे नित्यनियमाने ओटी भरावे. नंबर सहा, चातुर्मासात चार महिने सुंदरकांड गीता पठण करावे आणि रामायणाचे पठण करावे, खूप फलदायी ठरते. नंबर सात, चातुर्मासात गणपतीला दररोज लाल फूल वाहा. जास्वंदाचे फूल वाहिले तर अतिशय उत्तम ठरेल. नंबर आठ, चातुर्मासात चार महिने गायत्री मंत्राचा जप एकशे आठ वेळा करावे. नंबर नऊ, चातुर्मासाच्या काळात चार महिने दररोज पुरुष सूक्त एकदा तरी म्हणावे किंवा गुरुचरित्राचा चौदावा अध्याय दररोज वाचू शकता, खूप फलदायी ठरतो. नंबर दहा, चातुर्मासाच्या काळात चार महिने दररोज एखाद्या मंदिरात प्रदक्षिणा घालू शकता. हा सुद्धा नियम अतिशय फलप्राप्त ठरतो. नंबर अकरा, चातुर्मासाच्या काळात चार महिने दररोज महादेवाच्या पिंडीवर अकरा, एकवीस किंवा एकशे आठ बेलपत्र वाहू शकता व पांढरे फूल अर्पण करावे. हा सुद्धा नियम करू शकता. आपल्यावर महादेवांची कृपा कायम राहते. नंबर बारा, चातुर्मासाच्या काळात चार महिने दररोज आपल्या देवघरात तुपाचा दिवा लावावा. नंबर तेरा, चातुर्मासाच्या काळात चार महिने दररोज घरातील देवांना नैवेद्य न विसरता दाखवावा व गाईला घास घालावा. नंबर चौदा, चातुर्मासाच्या या चार महिन्यात श्री हरिविष्णू आणि भगवान शिव यांचा पंचामृत अभिषेक केल्यास सर्व प्रकारचे संकटे दूर होतात आणि शाश्वत सुख प्राप्त होते. नंबर पंधरा. चातुर्मासात अन्न, तांदूळ, कपडे, कापूर, छत्री, चप्पल, कंबल, गाय किंवा जे काही दान केले तर तुम्हाला भोलेनाथांचा विशेष आशीर्वाद मिळतो. त्यांच्या आशीर्वादाने नोकरी, व्यवसाय किंवा इतर करिअरमध्ये यश मिळते. यामुळे त्याची कर्जातून मुक्तता होते आणि त्याच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतात. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. नंबर सोळा. चातुर्मासाच्या चार महिन्यात पितरांना पिंडदान किंवा तर्पण अर्पण केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. सर्व रखडलेली कामे पूर्ण होऊ लागतात. संततीच्या सुखासोबतच माणसाला सुख आणि संपत्तीही मिळते. नंबर सतरा. चातुर्मासात पिंपळाच्या झाडाची पूजा आणि प्रदक्षिणा केल्याने श्रीहरी विष्णू, पितृदेव आणि शिवजी प्रसन्न होतात. रोज जल अर्पण करून दिवा लावल्याने पुण्य प्राप्त होते. जीवनात सुख शांतीचा कायमचा वास असतो. नंबर अठरा. चांदीच्या स्वच्छ भांड्यात हळद दान केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि त्यांच्या कृपेने घरात आरोग्य, धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. या दरम्यान विष्णू सहस्रनाम या भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय. चातुर्मासात फक्त गुरुवार करा या सेवा. नंबर एकोणीस. गुरुवारी भगवान विष्णू आणि तुळशी मातेची पूजा करा. यानंतर तुळशीची पानं स्वच्छ धुवून पिवळ्या कपड्यात बांधून ठेवा. ती पुरचुंडी कपाटात तिजोरीच्या जागी ठेवा. असे केल्याने आर्थिक लाभ होऊ शकतो. तसेच आणखी एक पुरचुंडी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही आणि घरात येणारे धन अवैध मार्गाने येणार नाही. नंबर वीस. गुरुवारी स्नान करून भगवान विष्णूचे ध्यान करावे. सकाळी शक्य झाले नाही तर संग संध्याकाळी स्नान व पूजा करावी. यानंतर भगवान विष्णूंच्या पूजेदरम्यान त्यांना तुळशी मंजिरी अर्पण करावेत. त्याचीच पाणी आणि अभिषेकाचे तीर्थ प्राशन करावे आणि घरच्या मंडळींनाही द्यावे. विष्णू पूजेचे पाणी एखाद्या फुलाने घरात चारही बाजूंना शिंपडावे. त्यामुळे घरातील वाईट ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मकता वाढते.
नंबर एकवीस. गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करणे देखील खूप शुभ मानले जाते. तसेच या दिवशी भगवान विष्णूला केळी ही अर्पण केली जातात. गुरुवारच्या पूजेदरम्यान भगवान विष्णूला पिवळी फुले, हरभरा डाळ आणि गूळ अर्पण करावा. तसेच विष्णूंच्या पूजेचा तो शिदा एखाद्या गरजू व्यक्तीला दान करावा. असे केल्याने साधकाच्या जीवनात सुख समृद्धी टिकून राहते. नंबर बावीस. गुरुवारी भगवान विष्णू आणि तुळशी मातेची पूजा करा. यानंतर तुळशीची पानं स्वच्छ धुवून पिवळ्या कपड्यात बांधून ठेवा. ती पुरचुंडी कपाटात तिजोरीच्या जागी ठेवा. असे केल्याने आर्थिक लाभ होऊ शकतो. तसेच आणखीन एक पुरचुंडी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्याने घरात नकारात्मकता ऊर्जा प्रवेश करणार नाही आणि घरात येणारे धन अवैध मार्गाने येणार नाही. नंबर तेवीस. गुरुवारी स्नान करून भगवान विष्णूचे ध्यान करावे. सकाळी शक्य झाले नाही तर संध्याकाळी स्नान व पूजा करावी. यानंतर भगवान विष्णूच्या पूजेदरम्यान त्यांना तुळशी मंजरी अर्पण कराव्यात. त्याचीच पाने आणि अभिषेकाचे तीर्थ प्राशन करावे आणि घरच्या मंडळींनाही द्यावे. विष्णुपूजेचे पाणी एखाद्या फुलाने घरात चारही बाजूंना शिंपडावे. त्यामुळे घरातील वाईट ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मकता वाढते. नंबर चोवीस. असे मानले जाते की गुरुवारी बृहस्पती चालिसाचे पठण केल्याने कुंडलीत बृहस्पतीचे अर्थात गुरुस्थान मजबूत होते, गुरुबल वाढते. त्यामुळे साधकाचे वैवाहिक संबंध दृढ होतात. यासोबतच गुरुवारी बृहस्पती चालिसाचे पठण केल्याने लवकर विवाह होण्याची शक्यता वाढते. नंबर पंचवीस. चातुर्मासात सात्विक अन्न खावे आणि ब्रह्मचर्याचे पाळ पालन करावे. याशिवाय अन्नदान, दिवेदान, वस्त्रदान, सावलीदान आणि श्रमदान या पाच प्रकारच्या दानांना विशेष महत्त्व आहे. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.